नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकवीस डिसेंबर, वार आहे गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. घरोघरी मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचं व्रत केलं जातं, त्याचबरोबर काही सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. यामुळे सर्व दुःख, अडचणी, संकट दूर होतील. यासोबतच सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबीसुद्धा नष्ट होईल. असा हा प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी या असतातच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच आयुष्यात, घरात, जीवनात अनेक प्रकारच्या अडचणी असतात आणि या अडचणींना दूर करण्यासाठी आपण बरेच प्रयत्नसुद्धा करत असतो, परंतु कधी कधी प्रयत्न करूनही आपल्या आयुष्यातल्या अडचणी या संपतच नाही. अनेक वेळा घरामध्ये एखाद्या व्यक्ती वारंवार चिडचिड करत असतो. अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं त्या व्यक्ती चिडचिड होते आणि यामुळे घरामध्ये भांडणं, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी घडत जातात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपण कष्ट आणि मेहनत करून जो पैसा आणतो, जी लक्ष्मी आणतो, तर ती आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये पुरत नाही. यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणीसुद्धा येत असतात. घरामध्ये लहान मुलं असतात, वारंवार चिडचिड करतात, सांगितलेलं ऐकत नाही. मला मुलांची प्रगती जी आहे ती कुठेतरी खुंटत असते, मुलांची प्रगतीसुद्धा होत नाही. त्याचबरोबर घरामध्ये जो कर्ता पुरुष असतो त्याचेही महत्त्वाचे कामं पूर्ण होत नाही किंवा त्याला नोकरीमध्ये प्रगती होत नाही किंवा एखादा व्यवसाय असेल तर तो व्यवसाय त्याचा चांगला चालत नाही. अशा अनेक प्रकारच्या अडचणी ज्या आहेत त्या येत असतात. आणि जेव्हा या अडचणी दूर करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो, परंतु प्रयत्न करूनही या अडचणी दूर होत नसेल तर आपल्या नशिबाची आपल्याला साथ मिळत नाही. कोणतंही चांगलं काम असेल किंवा एखादं वाईट काम असेल तर ते पूर्ण होण्यासाठी आपल्या नशिबाची साथ आपल्याला हवी असते आणि तेव्हाच त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला प्राप्त होत असतात. तर असा कोणता उपाय करायचा आहे हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा उपाय जो आहे तो उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. हा उपाय करण्यासाठी फक्त आपल्याला एकच वस्तू लागणार आहे, ते म्हणजे काळे तीळ. जे पांढरे आणि काळे तीळ असे दोन तिळाचे प्रकार असतात, यासाठी आपल्याला फक्त काळेच तीळ घ्यायचे आहे. अगदी चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे आणि हे तीळ जे आहेत ना ते आपल्याला आपल्या घरातले जे लहान मुलं असतात तर त्यांच्यावरून तुम्हाला तीन तीन वेळा उतरवून घ्यायचे आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तीन वेळा उतरवून घ्यायचे आहे.
जेणेकरून मुलांना काही वाईट नजर लागली असेल, काही दृष्ट लागलेली असतील, चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, रात्री व्यवस्थित झोपत नसेल, झोपेत डचकत असेल तर यासारख्या समस्या मुलांच्या दूर होतील. त्याचप्रमाणे मोठ्या मुलांवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे, जेणेकरून मोठे मुलं सुद्धा हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, कुठेतरी मुलांची प्रगती खुंटलेली आहे, होत नाही, तर अशा मुलांवरून सुद्धा तुम्हाला तीन वेळा हे काळे तीळ जे आहे ते उतरवून घ्यायचे आहे. घरात एखादी आजारी व्यक्ती असेल, वारंवार आजारी पडत असेल, भरपूर दवाखाना करतायत पण त्या व्यक्तीला गुण येत नसेल, त्या व्यक्तीवर सुद्धा तुम्ही हे काळे तीळ जे आहे ते तुम्हाला तीन वेळा उतरवून घ्यायचे आहेत. घरातला कर्ता पुरुष आहे किंवा त्याची प्रगती होत नाहीये किंवा घरामध्ये एखादा व्यक्ती वारंवारच चिडचिड करतोय, त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही तीन वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर या काळे तीळ जे आहेत आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा आपल्याला तीन वेळा उतरवून घ्यायचे आहेत. स्वतःवरून सुद्धा आपल्याला तीन वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर घराची जी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला आपले हे तीळ जे आहे ते फेकायचे आहे. फेकताना कुणाच्या घरावर, कुणाच्या अंगावरती आपल्याला फेकायचे नाही, जेणेकरून आपण आपला त्रास दूर करण्यासाठी आपल्याला दुसरा त्रास द्यायचा नाही. यामुळे कुणाच्याही घरावरती, अंगावरती आपल्याला या वस्तू फेकायच्या नाही. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की काळे तीळ जे असतात ते नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. घरातली करणी बाधा, त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला काही नजरदोष लागले असतील, घरामध्ये काही दोष असतील तर हे दोष दूर करण्यासाठी काळे तीळ जे आहेत ते खूप प्रभावी मानले जातात. अनेक उपाय जे आहेत त्या काळे तिळाचे केले जातात. जेव्हा आपण विशेष तिथीवरती काही उपाय करत असतो तर ते उपाय जे आहेत ते आपल्याला शंभर टक्के फळं देऊन जात असतात. यामुळे विशेष तिथीवरती काही उपाय आणि सेवा केल्या तर त्या खूप महत्त्वाच्या असतात. जसे की एकादशी आहे, आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आहे, अमावस्या आहे, पौर्णिमा आहे. या दिवशी आपण अनेक सेवा आणि उपाय हे केल्या पाहिजे, जेणेकरून त्याचे आपल्याला जास्तीत जास्त फायदे हे होत असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.